नमस्कार मित्रांनो, दोन दिवस झालं फुल पाऊस आहे. तुम्ही बघू शकता, मामा पलीकडे गेलेले आहेत. बघू शकता, फुल पाणी, फुल पाऊस. बघू, बघा बघा, मामा येत आहे. बघा, ही गावात येत आहे. आमचे दोन तीन मिंदळे गावात जाऊन आलेले आहेत. या रोडून जात आहे आता. बघा, हे पाणी नजरूक बोरी धरणला जात आहे, पलीकडून, रोडच्या पलीकडून जात आहे. बघा, पाण्याचा स्पीड किती आहे. तळं फुल भरून उलटत आहे गोंदवले गावचं, त्यामुळं का पाणी फास्ट आहे. बघू शकता, पाणी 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 झालेलं आहे सगळीकडे. ए उमाकांत, उमाकांत आलेले आहेत वडर वस्तीचे. जाऊलबाई आहेत, बंडू मामा आहेत. सगळे गावात जाऊन पुर पाणी पाणी पुरवठा करून आलेले आहेत. पाठपुरावा करून आले आहेत. पाणी कुठे जास्त आहे, काय नाही. पाणी आहे का भरपूर? कुठे पाणी भरपूर आहे?
भरपूर आहे पाणी.
आपल्या इथे कमी आहे का?
नाही, भरपूर आहे.
बघा, जाऊलबाई बी गावात जाऊन आलेले आहेत. हा बघा, पाणी कसं आहे रोडवर. हा, स्पीड बाय स्पीड आहे पाणी. पाण्याला कमी नाही आपल्याकडे होय. हा.